डोंबिवलीत samarth complex या इमारतीवर होणारी कारवाई तूर्तास स्थगित करण्यात आली आहे. या इमारतीमधल्या महिला रहिवासी या हातात फलक आणि पेट्रोलच्या बाटल्या घेऊन इमारतीखाली उतरल्या होत्या. कल्याण डोंबिवली महापालिकेने या इमारतीवर कारवाई केली तर स्वतःसह कुटुंबालाही जाळून घेऊ असा इशारा त्या महिलांनी दिला. या महिला रहिवाशांसोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारीही रस्त्यावर उतरले होते. त्यांनीही कारवाई होऊ न देण्याचा पवित्रा घेतला होता.
आता अशी सिच्युएशन आली आहे की आमचं घर आमच्या हातातून जायची वेळ आलेली आहे. तर आम्हाला कोणी सपोर्ट पण करत नाहीत, ते लोक आम्हाला काही आश्वासन पण देत नाहीत की आम्ही तुम्हाला वाचवू म्हणून. आता आमच्याकडे पर्यायी मार्ग एकच राहिला, कारण आम्ही आमच्या आयुष्याची पूर्णपणे जमापुंजी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे आता दुसरा पर्याय नाही. जर आमची घरं तोडली आणि आम्हाला नुकसान भरपाई नाही मिळाली तर आम्ही हे पेट्रोल ओतून आम्ही आमच्या फॅमिलीला संपवणार.
जर का ह्या लोकांनी हातोडा किंवा काही कारवाई करायची प्रयत्न केली तर मी पेट्रोल टाकून माझ्या पुऱ्या परिवाराला जाळून टाकेल. जोपर्यंत माझं इथं रक्त सांडत नाही, मी बिल्डिंगला एक हातोडा पडून देणार नाही. माझी सरकारला विनंती आहे.
तुम तुमचं लोन आहे का काय सांगा?
माझं सव बावीस लाखाचं लोन आहे, चार लाखचं मी down payment केलेलं आहे आणि एस बी आय बँकेकडनं माझं लोन झालेलं आहे रीतसर.
दरम्यान डोंबिवलीतल्या पासष्ट अनधिकृत इमारतींच्या प्रकरणात लवकरच तोडगा निघेल आणि त्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. आम्ही कोणालाही बेघर होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया कल्याण ग्रामीणचे शिवसेना आमदार rajesh more यांनी दिली आहे. kdmc आयुक्तांना विनंती केल्यानंतर त्यांनी samarth complex या इमारतीवर होणारी तोडक कारवाई थांबवल्याचं मोरे यांनी सांगितलं.
कोणालाही बेघर करण्याचं काम हा महायुतीचं सरकार करणार नाही. आणि मग त्याच अनुषंगाने आम्ही थोडी विनंती केली की पावसाळा आहे, आपण धडक कारवाई करू नका, कारण असलेल्या बिल्डिंग पासष्टच्या बिल्डिंगी आपण राज्यस्तरावर असेल, शासनाच्या स्तरावर असेल, आपण त्यांची एक बैठक घेतलेली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्या कशा रिगल होतील याचा पाठपुरावा चालू आहे. पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सतत ते कायदेशीर कसं होईल याचा पाठपुरावा नक्की आणि लोकांना दिलासा देण्याचं काम करू.